Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
अरुण फरांडे यांचे नेतृत्व प्रेरणादायी, परमपूज्य अभिनव मंजुनाथ स्वामीजी यांचे गौरवोद्गार. बेस्ट युनिट हेड पुरस्कार मिळाल्याबद्दल अरुण फरांडे यांचा नागरी सत्कार उत्साहात. शिरगुप्पी शुगर वर्क्सचे व्यवस्थापकीय संचालक तथा उपाध्यक्ष अरुण फरांडे यांना त्यांच्या उत्कृष्ट कार्यशैलीबद्दल Best Unit Head in Karnataka State या प्रतिष्ठेच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुणे येथील भारती शुगर संस्थेतर्फे दिला जाणारा हा पुरस्कार साखर उद्योगातील सर्वोत्तम सन्मानांपैकी एक मानला जातो. अरुण फरांडे यांच्या नेतृत्वाखाली शिरगुप्पी शुगर्सने कारभारातील गुणवत्ता, पारदर्शकता आणि श्रम संवेदनशीलता यामध्ये उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. व्यवस्थापकीय संचालक तथा उपाध्यक्ष अरुण फरांडे यांना मिळालेल्या पुरस्काराच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन शिरगुप्पी शुगर वर्क्स कागवाड कारखाना कार्यस्थळावर करण्यात आले होते. तत्पूर्वी कारखान्याच्या रोलर पूजनाचा कार्यक्रम विधिवत पूजन करून मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. यावेळी संचालक मंडळ, विविध विभागाचे प्रमुख आणि कामगार यांनी चालू गळीत हंगामात 12 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचा निर्धार केला. त्यानंतर झालेल्या सत्कार सोहळ्यासाठी हुक्केरी अवजीकर मठाचे परमपूज्य अभिनव मंजुनाथ स्वामीजी उपस्थित होते. कारखान्याच्या वतीने स्वामीजींचे पादपूजन करून स्वागत करण्यात आले. आयोजित सत्कार समारंभात स्वामीजींनी आपल्या भाषणात अरुण फरांडे यांच्या कार्यपद्धतीचे कौतुक करताना त्यांचे नेतृत्व हे इतरांसाठी प्रेरणादायी ठरले असून त्यांनी मिळविलेला हा पुरस्कार त्यांच्या दूरदृष्टीचा आणि सामाजिक बांधिलकीचा प्रतीक आहे, असे गौरवोद्गार काढले. या सोहळ्याला कारखान्याचे अध्यक्ष व माजी आमदार कल्लाप्पाण्णा मग्गेनवर, संचालक महावीर सुग्गनावर, प्राध्यापक रायनाडे, सागर मंगसुळे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. माजी आमदार कल्लाप्पाण्णा मग्गेनवर यांनी यावेळी बोलताना अरुण फरांडे यांच्यासारखा कुशल, प्रामाणिक आणि संवेदनशील अधिकारी मिळाल्यामुळे कारखाना आज सर्वच दृष्टीने सक्षम झाला आहे. त्यांचा पुरस्कार हा शिरगुप्पी शुगर वर्क्सच्या यशाचा मानबिंदू आहे, असे सांगितले. तर सत्कारास उत्तर देताना अरुण फरांडे म्हणाले, हा माझा सन्मान एकट्याचा नसून कारखान्याचे अध्यक्ष आणि संचालक मंडळ तसेच सर्व विभाग प्रमुख आणि कामगार तसेच ऊस उत्पादक शेतकरी यांच्या एकत्रित प्रयत्नांचे फलित असून हा पुरस्कार मी त्या सर्वांना समर्पित करत असल्याचे सांगितले. या कार्यक्रमास युवा नेते रमेश चौगुले, नाथगौंडा पाटील, प्रकाश चौगुले, HR Virendra Jadar, शेती अधिकारी महावीर बिरनाळे, कौतुक मग्गेनवर, उल्हास पाटील, संजीवकुमार बडिगेर, विद्याधर धोंडारे यांच्यासह कारखान्यातील अधिकारी, कर्मचारी, विविध संस्था आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरुण फरांडे यांच्या नेतृत्वाखाली शिरगुप्पी शुगर वर्क्सने आर्थिक, तांत्रिक आणि सामाजिक स्तरावर उंच भरारी घेतली असून हा पुरस्कार ही त्यांच्या परिश्रमाची आणि सामूहिक सहकार्याची पोचपावती आहे. त्यांच्या या यशामुळे कागवाड परिसरातून उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.